सर्वांना शुभ सकाळ. कशा आहात सर्वजण? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बघा, सकाळी सकाळी येतोच, कमेंटमध्ये नक्की सांगा अशी म्हण आहे ते. पण तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत आहात तर नक्की सांगा मला. आणि ना सूर्य इतका छान निघला आहे, पूर्ण चेहऱ्यावरती त्याचा प्रकाश येते की मला माझे डोळेसुद्धा दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये कुठे आहे म्हणून. तर तो बघा सूर्य. तर काही आज मी देते सर्वांना माझं Home Tour. जास्त काही लंब होणार नाही आहे व्हिडिओ. आणि व्हिडिओ हा मी सुरू करते आमच्या बैलगाडीपासून, म्हणजे जिथं माझं पूर्ण घर आहे तिथून हा व्हिडिओ मी सुरू करते. तर सर्वात पहिले तर मी तुम्हाला माझं होम कसं आहे, काय आहे, सगळं सगळं दाखवते. मग बैलगाडी वगैरे आहे. तर आम्ही बैल गाय वगैरे सगळं बांधतो. इकडं बैलगाडी आहे. हा हौद आहे, हा हौद कपडे धुवायचा आहे. अजून कपडे तसेच पडलेले, धुतले नाही मी. तर हा हौदात पाणी, भांडे घासायचे, भांडे सगळे घासले होते, अर्धे राहिले तर ते सगळं साफ करायचे राहिले अजून. हे आहे आमच्या गाईचं छोटंसं क्यूटसं असं पिल्लू. खूपच गोंडस आहे आणि हात पण लावू देतो हा. पहिले नव्हता लावू देत हा हात, आता आता लावू देतो, ओळख झाली तर. आणि हे जे आहे ना, याच्यामध्ये आम्ही बैल वगैरे बांधतो. इथं आम्ही राहतो. जे मी दाखवलं होतं, अजून सगळं काही साफ वगैरे करायचं राहिलं आहे अगोदरच. हे सगळं अंगण वगैरे ते मी नंतर करणार आहे, कारण थंडी खूप बाहेर. घर काही असं आहे. आता आतमध्ये लाईट गेली तर लाईट आल्यावर आतलं शूट करेल, तेही तुम्हाला दाखवेल, पण बाहेरचं दाखवून घेते अगोदर. तर हे सगळं तर रोज साफ करा, रोज असं होतं आहे. घर वगैरे अजून राहिले. चूल मी जस्ट पेटवली होती, चाय वगैरे घेतला होता. तर इथं रॅक वगैरे, कपडे वगैरे. तर हे आहे पूर्ण घर. इथं कूलर आहे, डबा ठेवलेला आहे, किराणा सामान वगैरे राहतं त्यात. TV आहे. TV पुढे हे ना नेहमी पडेल राहतं, कारण चार्जर, मोबाईल, केबल, मुलाची दस्ती आणि ते ना ठेवूनच लागतं आहे. क्रीम वगैरे मी बाहेर ठेवत नाही, कारण कोणी पण आलं ना तर मग ते लावतच लावतं. असं आहे. इथं देवाचं ठेवलेलं आहे. तर हे मी पूर्ण असं खाली टाकलं होतं, पण मग सगळे म्हणत होते असंच ठेव. भिंतीवरती पण देवांचे फोटो लावलेत. आणि मातीच्या घरात ना थोडं खराब होतच होतं आहे. इथं माझ्या सगळं क्लिप्स आहे आणि राधाकृष्णांचा फोटो लावला आहे बघा. इथं मुलाचा पोपट लटकवला आहे मी.
छान नाही वाटत तो बरोबर, पण ठीक आहे. आणि हा फोटो ना काय माहिती कोणी लावला आहे, आईने का यांनी लावला आहे माहिती नाही आहे, पण फोटो खूप छान दिसत आहे. आणि ना असे भरपूर फोटो झालेले होते आमच्या ॲनिव्हर्सरीत. म्हणलं होतं मी हे सगळे एका लाईनीनं असे लावून देईन, छान दिसेल, पण ते ना तवाच खराब होतात मातीच्या घरात, त्यामुळं मग हा एकच लावला आहे. आणि तो पण आता 2-3 दिवसच आहे बघा, कारण तो काढायचा आहे म्हणतात, तर ते बघू आता काय होतं आहे. इकडे पूर्ण आमचे भांडे वगैरे याच्यावर ठेवले. तर भेट तर अशी झाली आहे. वायरांना मी काय हात लावत नाही, कारण ना मधात मला 1-2 वेळेस इथं हात लावल्यानं ना करंट लागला होता, त्यामुळे मी याला तर इग्नोरच केलं आहे बघा, याला हातच लावत नाही मी. हे पत्र वगैरे साफ करायचे असेल तरच करते. आणि इथं झोपेले ईशान, घोरत येतो चांगला. तर हा लाईट लावलेला आहे तिथं. इथं पूर्ण कपडे वगैरे टाकलेले आहे. आणि हे बघा <laughs> इथं ईशानचे बुटं मीच लावलेले आहेत, भरपूर दिवस झाले त्याला आता. इथं त्याचं हे खेळणी आहे, याच्यामध्ये त्याचं मी मेकअपचं सामान ठेवलं आहे बघा, पावडर, गंध हेच. आणि इथं ह्या घडीला झालेत 4-5 वर्ष झालेत, आता बंद आहे ही. हिला 2-3 झालेत. आणि ही आत्ता 12 जानेवारीला घेतली होती. ह्या नेकलेसला माझं लग्न झालं होतं, हा तेव्हाचा आहे, पहिल्या वर्षाचा आहे माझा, संक्रांतीचा आहे हा, तेव्हा घेतला होता. ईशान लहान होता त्याचे पिल्लू आहे, गुड्डे. आणि हा गुड्डा तर आत्ता आलेला आहे. इथं सगळे पुस्तकं वगैरे. इथं हा ईशानचा चष्मा आहे छोटूसा, आणि इथं माझा चष्मा आहे मोठा. <laughs> तर इथं सगळं ठेवलेलं आहे, फॅन वगैरे आहे इथं. इथे ईशानची गाडी आहे. मी माझी चप्पल नाही इग्नोर करा. तर ईशान आता उठत होता बघा थोडं थोडं, म्हणून मी माझं चुपच बसले. तर आता इथं नाही का हे असं ठेवलं आहे. हे ईशानचे काल धुतलेले कपडे जे त्याला आज घालायचे बघा. याच्यामध्ये पूर्ण ईशानचे कपडे तर सगळे व्यवस्थित ठेवले बघा. पण ही पॅन्ट वरती होती तर मग ते तशीच दिली ठेवून. आणि हिचं ना परतचं पूर्ण चैन निघली, तर मी याला अटकवत असते, पण हे निघून जाते बार बार. तर हे बी इथं हे हेअर डायर 50-60 रुपयाचं घेतलं होतं मी शॉप्सीवरून. ह्या पर्समध्ये थोडंसं मेकअप आहे, याच्यात बहाणं आहे थोडं थोडंच आहे, जास्त काय नाही. तर इकडची साईड पूर्ण अशी दिसते. फॅन तिथं सुरू आहे तो फॅन, पण आता सध्या हिवाळा सुरू आहे, कोणी घेत नाही, त्यामुळं तो तिथं ठेवला आहे. हा एक फॅन आहे छोटासा, हा झोका आहे ईशानचा. आणि असं पूर्ण ह्या साईडला दिसते. तिथं पिठाचा डब्बा आहे, तेलाची कॅन आहे, सगळं काही असं आहे बघा. तर थोडंसं मागून दाखवते. आणि ही मॅट आत्ता आत्ता बसवलेली तुम्हालाही माहिती आहे, कारण पहिल्या व्लॉगमध्ये बघितलं आहे का नाही माहिती नाही, पण ही आत्ता का बसवली कारण ईशानच्या जावं होते घरी पाहुणे रावणे येतात आणि घरात ना वल खूप जास्त पडलेली फुटलेली होती, त्यामुळे ही मॅट आम्ही इथं अशी बसवून दिली. आणि ना मी ईशानसाठी सर्दी खूप जास्त झालेली आहे, तर त्याच्यासाठी ते वाफेचे आणलेलं आहे, तर ते TV मागं ठेवलं आहे. अजून हा मला तुम्हाला एक दाखवायचं आहे बघा.
तर ही वाली सेल्फी स्टिक बघा, आता खूप जुनी आहे, 5-6 वर्ष झालेच असेल हिला. तर मला ना ही वाली सेल्फी स्टिक खूपच जास्त आवडते, पण ह्याचं काही समजतच नाही आहे, तेढं मेढं आहे नाही ठेवता पण, म्हणजे हे आहे हिला स्टँड आहे हिचं, हे ठेवायचं आहे, पण हे थोडी हायस वेगळीच आहे, छोटीशी आहे पुन्हा. काही रेकॉर्ड व्लॉगसाठी चांगली आहे, पण तेच पकडायची तिला प्रॉब्लेम येते थोडीशी. तर छान आहे ही पण. तर चला, तर तिकडं डराम वगैरे ठेवले, आता बाहेर बनवते. इकडं आमचं भूस वगैरे, बदामाचं झाड तर आहे. इथं बघा तुळशीचं झाड होतं, तर ते खराब झालेलं. तर आता हे डाळिंब झाड आहे, पण हे सुद्धा खराब झालं आहे, कारण इथं पाणी वगैरे टाकताच येत नाही. म्हणजे असं आळबी केलं ना तर कुत्रे सगळे खराब करून टाकतात, उकरतात ते, त्यामुळे याला असं ठेवलं आहे. आणि मी दररोज याला वरून पाणी टाकत असते. आता काल सडा टाकला आहे त्यामुळे सुकलं आहे. तिकडं तुळशीचं झाड होतं बघा, ते सगळं सुकलं आहे. तर त्याच्या बिया ज्या आहे ना त्या आता विचार करते, जे छोटे छोटे बकेटी असतात ना त्यामध्ये टाकून देईन. तर इकडं हे आपलं काय म्हणतात त्याला, बेलपत्राचं झाड आहे. तर आता हिवाळा आहे, बदामाचे पानं खूप पडतात ना, हे पण खराब झाले बघा. पण बरसातीत ना हे सगळं काही इतकं छान होते ना, इतकं क्लिअर दिसते ना, तुम्हाला नक्की दाखवेल मी तेव्हा. इथं छोटूशे एकदम मस्त महादेव आहे. आजचा होम टूर व्लॉग इथेच मी एंड करत आहे, कारण छोटंसं होतं, तुम्हाला बोलली होती, म्हणलं होतं 4-5 मिनटाचा व्हिडिओ होईल हा, पण थोडासा लॉंग झाला आहे बघा. थोडं तरी मी थोडं थोडं कट वगैरे करून टाकेल, आणि जर पूर्ण पाहिजे असेल तर मला नक्की सांगा. तर मी इथं व्लॉग आता एंड करत आहे. कमेंटमध्ये सांगा माझं घर, शेती वगैरे, पक्षी, प्राणी, निसर्ग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये खरंच सांगा मला, मनापासून बोलते. तर नाही का आता ईशानसुद्धा उठलेला आहे, तो पण खेळत आहे, एकदा तो पण बघून घ्या. तर बघा तो असं खेळत आहे, त्याचं हेच खेळणं आहे. हे ब्लॉक्स धरलेत, त्यातमध्ये भरलेत, आणि आता त्यालाच असं असं करणं सुरू आहे त्याचं. पिल्लू अ बाई अ जिगडी. तर गाईज, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल पण नका विसरू. ईशानचंही खेळणं सुरू आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते, जास्त काही लांब बनवत नाही आहे. चॅनलला सबस्क्राईब करा.